स्टॉलचं नाव अखंडज्योत. प्रॉडक्टचं नाव आहे समईच्या कड्या, फुलवातीच्या कड्या आणि पणतीच्या कड्या. म्हणजे स्पेशालिटी आहे. वेगवेगळ्या आकाराच्या माझ्याकडे पड्या कड्या असतात. कुठल्याही समईपासून कुठल्याही समईच्या कड्या मी बनवतो. दुसरं माझी स्पेशालिटी आणखी नवीन ह्या वर्षी आहे ती कॉईन आसन. वेगवेगळ्या साईजच्या कॉईन्स असतात, त्या आपण ताम्हणात ठेवतो आडव्या, त्याच्याऐवजी त्यांना उभे ठेवता येतात. तसंच टाकाची आसनं आहेत. देवघरात आपण टाक टेकून ठेवतो, त्याच्याऐवजी त्या उभे ठेवता येतात. टाक, सूर्ययंत्र, काही श्रीयंत्र वगैरे नीट उभे राह राहू शकतात. माझी स्पेशालिटी आणखी टाळाची आहे, टाळा आणि झांजा सुंदर आहे. नऊ तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत, शनिवार सुट्टीच्या दिवशी अकरा ते साडेआठ आणि इतर दिवशी बारा ते साडेआठ पर्यंत असते.